श्री सिद्धनाथांची पावनभूमी श्री क्षेत्र खरसुंडी येथे जागा घेत आहे, तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. नाथनगर ड्रीम प्रोजेक्ट. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: नियोजित भक्तनिवास परिसरातच जागा, प्रशस्त रस्ते, बस स्थानक, बाजारपेठ, ग्रामपंचायत, हायस्कूल, रुग्णालय यांपासून दोन मिनिटांचे अंतर, चोवीस तास पाणी पुरवठा, वीज, कंपाऊंड, स्ट्रीट लाईट, गार्डन इत्यादी सोयी. साईटचा पत्ता: गट नंबर सत्तावीस व अठ्ठावीस, खरसुंडी बलवडी रोड, कॅनाल जवळ, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. बुकिंगसाठी संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
भाविकांच्या स्वागतासाठी नाथनगरी खरसुंडी सज्ज. उद्या दिनांक पंचवीस रोजी होणाऱ्या सासनकाठी व पालखी सोहळ्यासाठी येणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी नाथनगरी खरसुंडी सज्ज झाली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या भाविकांच्या सेवेसाठी श्रीनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं दर्शनबारी, पिण्याचं पाणी, स्वयंसेवक, सीसीटीव्ही या सुविधा सज्ज केल्या असून आज मंदिर अहोरात्र दर्शनासाठी सुरू राहणार आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं यात्रेतील व्यापाऱ्यांना जागा वाटप, पाणी पुरवठा, सीसीटीव्ही, पार्किंग, आरोग्य, स्वच्छतागृहे या सुविधा देण्यात आलेत. यात्रा कालावधीत शांतता व सुव्यवस्था ठेवण्यासाठी उपविभागीय अधिकारी श्री विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आटपाडी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलाय. त्या माध्यमातून पालखी सोहळा व गर्दीच्या ठिकाणावर लक्ष ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे कर्मचारी तैनात केलेत. गावातील पाच प्रमुख मार्गांवर आज दुपारी चार वाजल्यापासून सर्व प्रकारच्या वाहनांना बंदी असून ठिकठिकाणी पार्किंगची सुविधा आहे. त्याचबरोबर पालखी सोहळ्यावर उधळण्यात येणाऱ्या खोबऱ्यांच्या वाट्यांना प्रतिबंध घालण्यात आला असून तुकडे करून उधळण्याचं आवाहन करण्यात आलंय. आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्य पथके तैनात केली असून प्राथमिक आरोग्य केंद्रात आपत्कालीन सर्व यंत्रणा सज्ज आहे. यात्रेच्या अनुषंगानं भरलेल्या जनावरांच्या बाजारात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं वीज आणि पाणी या सुविधा देण्यात आलेत. पशुवैद्यकीय मार्फत जनावरांसाठी आरोग्य सेवा पुरवण्यात येत आहेत. परंपरेनुसार काल दशमीला मध्यरात्री देवाच्या मानाच्या लोखंडी सासनकाठ्या विठ्ठलापूरचे बाड व धावडवाडीच्या मुस्लिम बांधवांनी स्नानासाठी घोडेखूर इथं रवाना केल्या होत्या. त्या आज पहाटे जोगेश्वरी मंदिरात परत आल्या आहेत. यात्रेमध्ये फिरते व्यापारी, नवस साहित्य, रसवंतीगृह, मेवा मिठाई दुकाने मोठ्या प्रमाणावर दाखल झालेत. भाविकांना ओढ लागले ती उद्या होणाऱ्या सासनकाठी व पालखी सोहळ्याची.